ठिकाणी संपन्न होतोय. अलंकार शेख, सोन्या तनपुरे, रामचंद्र तुमातला, अभिजित शेटे, शंतनू मातला चला आखाड्यात. अभिजित भोईर, मयूर मोरे, आपण चला तयारी करून आखाड्यात. उमेश मथुरा 1 नंबरला सिकंदर शेख सोबत लढणार. गेल्या वर्षी
या उमेश मथुराने हजारोंच्या टाळ्या घेतल्या. आता पैलवान उमेश मथुरा उपस्थित झालेला आहे.
पैलवानजी,
आपका स्वागत है.
सन्माननीय अण्णाशेठ नरे, आपण उपस्थित राहिलात, आपलं सहर्ष स्वागत.
एकेरी पटाला लागला आणि पृथ्वीराज पाटील कब्जा घेतोय.
सन्माननीय माजी सरपंच दखनीगावचे संदीपजी नाती, आपण या ठिकाणी कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिलात, आपलं आयोजकांतर्फे सहर्ष स्वागत.
नंबर 1चा पैलवान आखाड्यात आलेला आहे, दत्ता मामा रुकर. 400 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद.
आणि या कुस्ती स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित राहिलात, आपलंही आयोजकांतर्फे सहर्ष स्वागत.
दोन कुस्त्या चालू आहेत. नंबर 2ची कुस्ती. हे पोरगे आला नाही अजून. 10 मिनिटात येतो. 10 नंबर कुस्ती, अभिजित भोईर आणि मयूर मोरे. चला लवकर. आणि कब्जा घेतला पृथ्वीराज पाटीलने. हिस्सा मारण्याचा प्रयत्न करतोय पृथ्वीराज पाटील. सेना दलात आहे, फौजी आहे फौजी. पण समोरचा प्रकाश बनकर आहे लंबे रेस का घोडा. अशी कुस्ती चालू आहे. 10 नंबर पुकारली भाऊ. 10 नंबर पैलवान अभिजित भोईर आणि मयूर मोरे. आणि ही कुस्ती पुरस्कृत केलेले माननीय श्री अलंकार शेठ चांदेरी, किरण शेठ कुटे, 51,000 रुपये इनाम. खरोखर बस, वाव, बच गए. अमित भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे अनेक देणगीदार सावलीसारखे उभा आहे. कुणी तनानी, कुणी धनानी, कुणी मनानी, कुणी कायेनी, कुणी वाचेनी, सर्व हाताने मदत केली, म्हणून आज हे शक्य झालेलं आहे. एवढा मोठा मैदान इथं साकार झालेला आहे. खरोखर महाराष्ट्रातला सगळा अव्वल दर्जाचा माल इथं आणलेला आहे. हो हो, पृथ्वीराज खरं झालेला आहे. प्रकाश खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. अनेक बार ही कुस्ती झालेली आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे. कुणाचा वीक पॉइंट काय हेही माहित आहे.
सन्माननीय धनंजयजी जाधव, आपणही उपस्थित राहिलात, आपलं सहर्ष स्वागत.
या कुस्ती मैदानासाठी पैलवान प्रकाश भेगडे, घोटावडे गावचे सुपुत्र प्रकाश भेगडे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. राजाभाऊ सुतार उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. भाऊ.
सोन्या तनपुरे, रामचंद्र धुमाकलाल, पहिला पुकार. चला या खेळात रामचंद्र.
चला पैलवान.
सोन्या तनपुरे उर्फ सुजय उर्फ संजय तनपुरे, चला आखाड्यावरती या. अभिजित शेंडे, शंतनू बांधण, चला आखाड्यावरती या. बाटल्या नका फेकू.
हा, बाटल्या टाकू नका.
सोन्या तनपुरे, दुसरा पुकार. ही कुस्ती विशाल शेठ शिर्के, हॉटेल विशाल यांच्याकडून 25,000 रुपये इनामावरती आहे. विशाल शेठ शिर्के, आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला.
शाबास.
सोन्या तनपुरे, दुसरा पुकार. सोन्या तनपुरे आलाय का?
सर, एक मिनिट.
हो, बोला.
सन्माननीय गोट्या शेठ चांदणे, पुणे पोलीस, आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे, आपला सन्मान होतोय.
म्युझिक वाल्या.
मोगावडे गावचे माजी सरपंच सन्माननीय शिवाजी शेठ वाकणकर, आपण उपस्थित राहिला, आपला आयोजकांतर्फे सहर्ष स्वागत. आपला या ठिकाणी सन्मान होतोय, आपणास विनंती आहे, आपला सन्मान घेण्यासाठी व्यासपीठावरती यायचंय. गोगावडे गावचे माजी सरपंच शिवाजी शेठ वाकणकर, आपला सन्मान होतोय, आपणास विनंती आहे, आपला सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी.
आदिम शेख खान आपला या ठिकाणी सत्कार संपन्न होईल. आपण सत्काराचा स्वीकार करायचा अशी विनंती आपल्याला. मैदानमध्ये 2 नंबरची कुस्ती चालू आहे. पैलवान पृथ्वीराज पाटील आणि पैलवान प्रकाश बनकर ही कुस्ती आज या ठिकाणी 2,51,000 रुपये इनामाला प्रदीप सिंग गायकवाड, बाळासाहेब सिंग भिंताडे, अक्षय भाऊ मुळे, आशुतोष भाऊ पिंगळे यांनी 2,51,000 रुपये इनामाला पुरस्कृत केली. या कुस्तीत कोण विजय होणार? विजयश्री कोणाच्या गावाने विजयाची मार्ग करणार हे ठरणार आहे. बस, शाबास, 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 बस.
वा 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 वा, आवळे बंधूंची हल्ली. शाबास, संजय तनपुरे मैदानात आला. काय तब्येत आहे! परदेशात मेडल आणलं, भारत मातेच्या कीर्ती मुकुटात ओवलं. आज तो संजय तनपुरे मैदानावरती आलेला आहे.
सर, एक मिनिट.
बोला बोला.
सन्माननीय अशोकजी निकाळजे, सामाजिक कार्यकर्ते, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपले आयोजकांतर्फे स्वागत.
सुजय तनपुरे आलेला आहे. सुजय उर्फ संजय उर्फ सोन्या तनपुरे ही कुस्ती आणि रामचंद्र धुमाकला पण आलेला आहे. विशाल शेठ शिर्के, हॉटेल विशाल यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे. आम्ही तो आणि ही कुस्ती
दोन दोन नाव, देवकीचा नंदनही आणि यशोदीचा कान्हाही आहे.
दरवर्षी त्यांच्या वतीनं ती कुस्ती पुरस्कृत असते. विशाल भाऊ शिर्केंचं योगदान, मनापासून आपलं धन्यवाद आहे शिर्के वाजता. पहिला विक्रम पवळे सर, कुस्ती जोडून घ्या, विनंती आहे. रोजा सामले सर, अजून एक पंच द्या. अभिजित शेंडे, शंतनू बांदल, पहिला पुकार. सोन्या उर्फ संजय उर्फ सुजय तनपुरे, बाबासाहेब मोहोळ कुस्ती संकुला, जॉर्डन या ठिकाणी ओमेनला झालेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये ज्यानं भारताला सुवर्ण पदक मिळवून दिलं असा सुजय तनपुरे. हात वर कर की जरा जरा टाळ्या पाहिजे होती. आशिया खंडात पहिला नंबर आहे त्या पोराचा. आणि रामचंद्र धुमाकराल गंगावेस तालमीचा. एक वस्ताद पंकज हरपुरे आणि महेश मोहोळ यांचा पट्टा, तर दुसरा वस्ताद विश्वासदादा हरगुल यांचा पट्टा आणि विशाल शेठ शिर्के, हॉटेल विशाल यांचे 25,000 रुपये आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो.
ओके, बोला. पृथ्वीराज पाटीलच्या कुस्तीसाठी दोघांवरती कुणाकडून? संतोष केदार यांच्याकडून 500 रुपये बक्षीस. हा.
अभिजित शेंडे, शंतनू बांदर.
शाबास शाबास.
अभिजित शेंडे, शंतनू बांदर, पहिला पुकार. अभिजित शेंडे, शंतनू बांदर.
हे पहा, अविनाश गावंडे बऱ्याच वेळ झाला आलेला आहे. पैलवान चोरगे, सूरज चोरगे, चला लवकर या. हे पहा, आखाड्यावरती किरण मोरे सर, ज्यांनी सोनाली मंडलिक सारखी आंतरराष्ट्रीय कीर्तीची महिला कुस्तीपटू घडवली. अरे बापरे! आमोशाला पौर्णिमेने गिळलं.
राम.
चंद्र म्हणतात त्याला.
कभी कभी ऐसा होता है, कभी खुशी कभी गम, इसी का नाम जिंदगी बोलता है. इथं सोपं नाही, आम्ही पिंगळेचं काम आहे.
सर, एक मिनिट. बाजलगावचे माजी उपसरपंच सन्माननीय चंद्रकांत शेठ मेंढे, त्याचबरोबर बाजलगावचे पोलीस पाटील
शाबास. गंगावेस तालमीचा पैलवान.
सोमनाथजी ठोंबरे, आपण या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिलात, आपलं आयोजकांतर्फे
विश्वास दादा हरगुणे यांचा पट्टा. एका चांगल्या पैलवानावरती विजय मिळवला. त्या तत्पुरीवरती विजय मिळवायचं सोपं नाही, ती आग आहे. पण त्याच्यावरती विजय मिळवला. ही कुस्ती आहे.
अभिजित शिंदे शंतनू बांदल पहिला पुकार. निलेश केदारी आर्यन पाटील पहिला पुकार. 8:45 वाजलेले, अजून 20-22 कुस्त्या बाकी आहे. पहिल्या मंडळी नावं पुकारतो, जरा पटपट चला आखाड्यावरती या.
हो. आणि किरण मोरे सर यांचा आखाड्यावरती सन्मान संपन्न होतोय. महाकाल कुस्ती संकुलन अनेक महिला कुस्तीपटू घडवणाऱ्या किरण मोरे सर, त्याचबरोबर अजिमभाई आप सामने आए. चलिए, या कुस्ती मैदानासाठी स्वप्नील तापके, हरिभक्त परायण आणि प्रसिद्ध निवेदक उपस्थित होत आहे. स्वप्नील तापके, त्यांचं स्वागत आहे.
देवीदासजी मारणेचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
देवीदासजी माने, सामाजिक कार्यकर्ते यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
अभिजित शेट्टी हातवर करा. गंगावेस तालीम आणि शंतनू बांदल. मंगेश शेठ घनवट गुरव यांच्याकडून 31,000 रुपये इनाम आहे. मंगेश शेठ घनवट कुस्ती लावायला चला आखाड्यात.
सन्माननीय लक्ष्मण ठोंबरे, आपण उपस्थित राहिला, आपलंही आयोजकांतर्फे सहर्ष स्वागत.
मंगेश शेठ घनवट, आपण कुस्ती लावायला आखाड्यात चला.
हो हो, मला तेच फोन आला, त्याच्याच वडिलांचा आपला.
रामभाऊजी घारे, आपण आखाड्यात यायचं सन्मान देण्यासाठी. मंगेश शेठ घनवट गुरव, मंगेश शेठ घनवट आहेत का? अमित भाऊ पिंगळे, बरेच पाहुणे गैरहजर आहेत, आलेत का? घनवट साहेब, चला पटकन.
आणि या ठिकाणी सन्मान होतोय विक्रमदेव बोराडे सर, प्राध्यापक निखिल रुकर यांचे गुरुवर्य, त्यांचा सन्मान होतोय आणि सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
सर, एक मिनिट.
विनायक शेठ मखी, आपण एक कुस्ती लावायला आखाड्यात यायचंय. मंगेश शेठ घनवट यांच्या समोर मखी साहेब, आपण एक कुस्ती लावण्यासाठी चला आखाड्यामध्ये.
विनायक शेठ मक्की, आपण आखाड्यात यायचंय. 2 मिनिटं. हो. बरोबर. आणि गोविंद तात्यांकडून 500 रुपयाचं बक्षीस, 1000 रुपयाचं बक्षीस गंगाई सागरीच्या पैलवानला. संतोष दादा दगडे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस. चांगल्याचं कौतुक होणारच की हो. हा, कुस्तीतली माणसं आहेत सगळे.
सर, एक मिनिट.
बोला.
बोला.
सन्माननीय सरपंच बारपे संतोष कदम आपला आयोजकांतर्फे या ठिकाणी सन्मान होतोय. आपला विनंती आहे, आपला सन्मान स्वीकारण्याचा या ठिकाणी यायचंय. फोटोग्राफर संतोष कदम यांचा सन्मान.
विनायक सेठ मकी आखाड्यावरती आले.
एक मिनिट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय अंकुशभाऊ मोरे, आपणास विनंती आहे की आपण आयोजकांतर्फे संतोष शेठ कदम यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
निलेश केदारी, आर्यन पाटील चला आखाड्यावरती. सचिन शेठ मेंगडे उद्योजक यांच्याकडून 31,000 रुपये इनामावरती ती कुस्ती आहे. देवीदासजी बारणे आपला सन्मान घेण्यासाठी आखाड्यात यायचंय. रामभाऊजी घारे यांच्या शुभ हस्ते सन्मान होईल.
या ठिकाणी सन्माननीय संदीप शेठ शिर्के, चेअरमन कोंडवळ वीर कार्यकारी सोसायटी, आपला या ठिकाणी सन्मान होतो आयोजकांतर्फे.
हो.
आपणास विनंती आहे, आपला सन्मान.
या मैदानाचं खास आकर्षण असणारा पैलवान सिकंदर शेख आणि उमेश मथुरा. उमेश मथुरा खाली येऊन गेलेला आहे. सिकंदर शेख पैलवान मैदानावरती येतोय. रोस्तो महिंद्रा, महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख.
कुस्तीला पुढच्या पंच म्हणून पैलवान चेतन आदावडे, आपण पंच म्हणून चला. चेतन पैलवान, आपण पंच म्हणून चला. निलेश केदारी पाटील चला आखाड्यात. म्युझिक, म्युझिक, एक मिनिट, एक मिनिट. तो हात गडी बांधलेला जरा बाजूला सर. एक मिनिट. म्युझिक वाले आम्ही दिसतोय का बाळा? फक्त तुला बोट फिरवायची, तिथं घशाचा पार कोरडा पडायला लागलाय. विनंती आहे आपल्याला, थांबा म्हणलं की थोडं थांबत राहा. आपली साऊंड क्वालिटी खूप चांगली आहे, आवाज बी चांगला दिलाय, फक्त थोडा वाजवायला कंट्रोल करा.
सर, आर्यन पाटील आलेले आहे. अभिजित भोईरला बोलवा.
नाही नाही, आर्यन पाटील विरुद्ध निलेश केदारी, अभिजित भोईर विरुद्ध मयूर मोरे अशी कुस्ती आहे.
Okay, sorry.
Nilesh Kedari Ambadvet, पहिला पुकार. निलेश चला की वरती. ही कुस्ती सचिन शेठ मेंढरे उद्योजक यांच्याकडून 31,000 रुपये इनाम आहे. निलेश शेठ, सचिन शेठ मेंढरे आणि त्याचप्रमाणे विक्रमजी बोलाटे सर यांच्या शुभ हस्ते ती कुस्ती लागणार आहे. सरांना विनंती सर, या आकड्यावरती.
या ठिकाणी सन्माननीय
आदावडे चेतन वजरा. निलेश केदारी अंबडवेटचा हनुमान आखाड्याला सराव करणारा वस्ताद गणेश भाऊ दांगड यांचा पट्टा तर आर्यन पाटील सह्याद्री कुस्ती संकुलन वस्ताद.
सिकंदर शेख. नंबर 1 पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. Welcome, welcome, welcome. या मैदानाचं खास आकर्षण सिकंदर शेख पैलवान उपस्थित होत आहे.
सिकंदर सिंग पैलवान मैदानामध्ये आलेले. आज नंबर 1 ला लढणारा पैलवान, जो जीता वही सिकंदर. संपूर्ण हिंदुस्थानात ज्यांनी कुस्ती क्षेत्रात स्वतःच्या नावाची क्रेज निर्माण केली, असा सिकंदर सिंग. बस, बस, बस. हो, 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 हो. बस, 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 बस. हो. खलास. महाराष्ट्राचा एक स्टार सेलिब्रिटी पैलवान सिकंदर सिंग आखाड्यावरती आलेला आहे.
प्रशांत शेखर गवळी, बोला. एक विनंती आली मागून.
सर्वांना माझा नमस्कार. मी आपल्या इथं गेल्या वर्षी पण खेळलो होतो. आपल्या सर्वांचं प्रेम गेल्या वर्षी पण मला भेटलेलं होतं इथं. तर आज मी इथं आमचे व्यवस्था यांच्या म्हणण्यानुसार आमचं ठरलं होतं की जसं आमचं जवळच असं इथं चालतं, म्हणून आमचं सगळं ठरलं होतं की असं की माझं काय बक्षीस असेल आणि वस्तादांचं काय बक्षीस असेल ते सगळं मिळून आमच्या गुरुवर्य विश्वासदादांना द्यायचं. कारण की आमच्यासाठी, माझ्यासाठी असू दे, प्रकाशसाठी असू दे किंवा माऊली जमदाडेसाठी असू दे, सर्व आमच्या तालमीच्या मल्लांसाठी असू दे, जे काही आहेत आमचे वडील तर, आई वडील सगळे तर लांब राहतात, पण आमच्यासाठी सगळे काय आहे तेच आहे आमच्या तालमीचे वस्ताद. कारण की आम्हाला जे काय भेटते आज त्यांच्या आशीर्वादामुळं, त्यांनी हात ठेवला आमच्या डोक्यावर, त्याच्यामुळं भेटते आम्हाला काय सगळं. आपल्या सर्वांचं प्रेम पण असू दे आणि काय बक्षीस पण असू दे, सगळ्या सगळ्या आमच्या वस्तादांमुळे आहे. आज मी एवढा मोठा पहलवान झालो, आमच्या तालमीला महाराष्ट्र केसरी गदा आली, हे सगळं काय की आमच्या वस्तादांचं योगदान आहे. आज 25 ते 30 वर्ष झालं आमच्या तालमीला गदा नव्हती आणि ती गदा भेटण्यासाठी रात्र दिवस कष्ट करणारे परिवार सगळं सोडून, सगळं काय सोडून न काय बघणार तरी आमच्या तालमीला सकाळी 4:30 वाजल्यापासून संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत वेळ देणार आहे. एवढं कोण आजच्या काळात करू शकत नाही. आज 25 ते 30 वर्ष म्हणजे 25 ते 30 वर्ष वयाच्या घालवण्याची चर्चा नाही. एवढं सगळं आमच्या विश्वासदादांनी आमच्या तालमीसाठी घालवले आणि अजूनही घालवतात. अजूनही आम्हाला चांगले अजूनही म्हणतात की तुम्ही नीट राहावा, तुम्ही व्यवस्थित राहावा, तुम्ही सगळं काय सगळे करा, कमवा, पुढच्या आयुष्यात व्यवस्थित राहिले तर आम्हाला सुख आहे. आम्ही सगळं तुम्हाला बघून तर आम्ही खुश होईल, आम्ही चांगलं राहील. ते आम्हाला अजून पण सांगत राहतात. मला एवढं सांगायचं आहे की आज मी काय आहे ते आमच्या ईश्वरदादांमुळे आहे आणि ईश्वरदादा नसते तर मी पण नसतो. आज हा सिकंदर शेख आपल्या सगळ्यांच्या मनामनात आहे, पण ही घडला कशामुळं ह्याच्या मागे कारण आहे आमच्या ईश्वरदादांचं. म्हणून आज सगळं काय ती माझं ईश्वरदादांमुळे आहे आणि आपल्या सर्वांचा बी आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहू द्या. आमच्या वसादांचा तर आहे, पण आपल्या सर्वांचा पण गरजेचं आहे. आपण सर्वजण इथं काय तरुण मंडळी आहेत, आमच्या वडीलधारी मंडळी आहेत, वस्ताद मंडळी आहेत, सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहिला तर आम्हाला आमच्या तालमीला अजून गदा येते. आणि एवढे दोन बोल शब्द बोलून संपवतो.
धन्यवाद. खरोखर खरोखर विश्वास दादा, थांबा की 2 मिनिटात. तुमच्या बोलायसाठी आज बोलवलं. मगाशी मी उल्लेख केला होता, या महाराष्ट्रामध्ये कुस्ती सम्राट असलम काजी, पैलवान नितीन खुर्द, सचिन खुर्द, पैलवान सिकंदर शेख, माऊली जमदाडे, प्रकाश बनकर असे अनेक पैलवान घडवणारे हेच ते वस्ताद विश्वास दादा हरगुले, ज्यांनी आयुष्यातलं 25 ते 30 वर्ष आपल्या पट्ट्याने आता सांगितलं, एक दिवस कोण कोणासाठी वेळ देऊ शकत नाही, पण पैलवान घडावे म्हणून. आणि विश्वास दादा अलीकडच्या वर्ष 2 वर्षात मैदानाला यायला लागले. याच्या अगोदर नावच माहित होतं सगळ्याला विश्वास हरगुले वस्ताद, पण व्यक्ती कोणाला माहित नव्हता. ज्या वेळेस मी महाराष्ट्रात टॉपचे पैलवान घडवणार त्यावेळेसच मी मैदानाला फिरणार. ध्येय असावं लागतं, तेव्हा कुस्ती क्षेत्रात काहीतरी मिळत असतं. आणि आज सिकंदर शेख पैलवानी आज या कुस्तीसाठी जे मानधन मिळणार आहे ते वस्तादला देणार आहे. म्हणून म्हणतो, जीवनात गुरु महत्वाचा आहे. गुरु पावलोपावली भेटतात, पण सद्गुरू महत्वाचा आहे. विश्वास दादा हरगुले यांच्यासारखा गुरु ज्यांना लाभला ते खऱ्या अर्थानं धन्य आहे. सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करे. गुरुशिवाय काही साध्य होत नाही, गुरुशिवाय काही शक्य होत नाही. विश्वास दादाने अनेक पैलवान घडवले. गेले 25 ते 30 वर्ष गंगावेस तालमीची सेवा केली. राजर्षी शाहू राजांनी बांधलेली शाहू विजय गंगावेस तालीम. 25 वर्षानंतर सिकंदर शेखने महाराष्ट्र केसरी गदा मिळवली गंगावेस तालमीला. आज नामदेव मोरे जरा उठून उभा राहा. गंगावेस तालमीचे पैलवान आज इथे उपस्थित आहेत. 1984 साली गंगावेस तालमीला महाराष्ट्र केसरी गदा मिळवून देणारे दिवस निघून जातात, आठवणी मनात राहतात, पण त्या आठवणींना उजाळा देण्याचं काम या लाल मातीच्या माध्यमातून होत असतं.
धन्यवाद. हो हो, काही करू शकता पण सतीश ओले तिथं फळेगावचे. टाळ्या पाहिजे त्या टाळ्या, मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. पलीकडे पोला चेतन मोरे. हो.